आदरणीय खासदार
आज
सोनवणे सर आता बोलतील.
मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिनानिमित्त बीड जिल्ह्यामधील तमाम बीडवासियांना जो आनंद होतोय त्या आनंदाचा एक भाग म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये अंमळनेर टू बीड पर्यंतचा रेल्वे मार्गाचं उद्घाटन आणि बीड टू अहिल्यानगर अशा रेल्वे आपली इथून जाणार आहे तिचं उद्घाटन. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि धडाकेबाज पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर असणाऱ्या बीड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष मंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या राज्यसभेच्या खासदार आदरणीय रजनीताई पाटील, व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडेजी, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार नमिता मुंदडाताई, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार आदरणीय विजयसिंह पंडित, आदरणीय काळे गुरुजी, विक्रम काळे गुरुजी, सन्मान्य व्यासपीठ, रेल्वेचे सर्व अधिकारी, तुमचा आमचा सर्वांचा आनंद आज गगनात मावत नाही अशी परिस्थिती आहे. बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं हा दिन लिहावा अशी परिस्थिती आज आहे. तुमच्या सर्वांच्या चरणी मी पहिल्यांदा नतमस्तक होणार आहे. ज्यावेळेस रेल्वे समितीची कृती समिती म्हणून स्थापन झाली त्यावेळेस कैलासवासी नामदेवरावजी क्षीरसागर, हनुमानजी उपरे, अमोलजी गलदर व सर्व कृती समिती असे विविध स्तरातील व्यापारी असतील, स्वतंत्र सैनिक असतील, दिवंगत सर्व जी काय विविध स्तरामधील सर्व जनतेने एक कृती समिती करून रेल्वेचा लढा उभा केला आणि या लढ्याचं यश आज आहे. तत्कालीन गंगाधरप्पा बुरांडे, केशर काकू, गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या मागणीचं हे फलित आहे. आजपर्यंतच्या काळामध्ये बीड जिल्हा गेली पन्नास वर्ष रेल्वेची मागणी करताय आणि रेल्वे आज आपल्याला प्रत्यक्ष येते. आणि आदरणीय आपले मुख्यमंत्री ज्यांचा धडाकेबाज कामाचा धडाका आहे अशा यांच्या हातानं आज इथं आपल्याला लोकार्पण होत आहे. आदरणीय पालकमंत्री दादांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय. आज खरोखरच आनंद वाटेल असा क्षण आहे.
रेल्वेच्या गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी आज आपली पूर्ण झाली. रेल्वेमध्ये आपल्याला सर्व अहिल्यानगर ते परळीचा सर्व रेल्वे ट्रॅक आणि सर्व लांबी जर विचार केली तर दोनशे एकसष्ट किलोमीटर आहे. त्याच्यापैकी मार्च दोन हजार चोवीस पर्यंत नव्याण्णव किलोमीटर लांबी कंप्लीट झाली. मार्च दोन हजार चोवीस पासून आजपर्यंत सदुसष्ट किलोमीटर लांबी पूर्ण झाली. आणि आज जो टप्पा आहे तो अंमळनेर तो बीडचा आज कंप्लीट होऊन आपल्याला पूर्ण पूर्णत्वास गेलेला दिसतोय. बीड.